नमस्कार, स्टॉक ट्रेडिंग मराठी या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आपण इंट्राडे ट्रेडिंगमध्ये पैसे कसे कमवायचे आणि त्यात सक्सेस कसं व्हायचं यासाठी पाच नियम पाहणार आहोत आणि त्याच्याविषयी डिस्कस करणार आहोत. तर मित्रांनो, या स्टॉक ट्रेडिंग मराठी यूट्यूब चॅनलवरती आपण जर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. जर इंट्राडे ट्रेडिंगमध्ये सक्सेसफुल आपल्याला व्हायचं असेल तर सगळ्यात पहिला नियम आहे की आपल्याला फिक्स क्वांटिटीने ट्रेडिंग करायला लागेल. फिक्स क्वांटिटी आणि फिक्स लॉट साईज. कारण काय होतं, बरेच लोक काय करतात, एक ट्रेड मारतात एका लॉटने आणि दुसरा ट्रेड मारतात पाच लॉटने. म्हणजेच असं काय होतं, सारखं लॉट आणि क्वांटिटी साईज बदलल्यानं त्याचं ज्यावेळेस लॉस होतो तेव्हा लॉट साईज जास्त असते आणि ज्यावेळेस प्रॉफिट असतं तेव्हा क्वांटिटी किंवा लॉट साईज त्याच्या कमी असते. त्याच्यामुळे सगळ्यात महत्त्वाचं, अशा कारणांमुळे बऱ्याच लोकांना फटका बसतो. त्याच्यामुळे एक लक्षात ठेवायचं, इंट्राडे ट्रेडिंग करताना आपल्याला आपली लॉट साईज, आपली क्वांटिटी कमीत कमी महिनाभर म्हणजे तीस ट्रेडसाठी क्वांटिटी नेहमी तीस ट्रेडचा रूल कायम लक्षात ठेवायचा. तीस ट्रेडसाठी आपली क्वांटिटी नेहमी मित्रांनो आपल्याला सेम ठेवायची. आणि सगळ्यात महत्त्वाचं अजून एक लक्षात ठेवायचं की दिवसभर ओव्हर ट्रेडिंग आपल्याकडून करायचं नाही. की तो तुम्ही दिवसात एक ट्रेड केला तर उत्तम, पण काही लोकांना शक्यच होत नाही एक ट्रेड करून थांबायचं, तर त्यांच्या त्यांनी मॅक्झिमम दोन ट्रेड करावे. लक्षात ठेवा मित्रांनो, दोन ट्रेडच्या पुढं ट्रेडिंग करू नका, कारण दोन ते तीन ट्रेडच्या पुढे आपण गेलो तर त्याला शेअर मार्केटमध्ये किंवा इंट्राडे ट्रेडिंगमध्ये आपण ओव्हर ट्रेडिंग झालं असं म्हणू शकतो. कारण की इंट्राडे मध्ये काय करायचं, आपल्याला आज घ्यायचे आणि आजच्या आज विकून मोकळं व्हायचं आहे. आणि इंट्राडे ट्रेडिंगमध्ये आपण जर आज सकाळी समजा नऊ पंधराला किंवा साडेनऊला मार्केट चालू झालं आणि नंतर आपण ट्रेड घेतला तर साडेतीनच्या आतमध्ये आपल्याला तो क्लोज करायचा असतो, नाहीतर आपली ऑर्डर ऑटोमॅटिक स्क्वेअर ऑफ होत असते. नवीन लोकांनी हे लक्षात ठेवा, कारण बऱ्याच लोकांना इंट्राडे काय असतं हेच माहीत नसतं. इंट्राडे म्हणजे आजच्या आज घेणं आणि आजच्या आज विकणं. नाहीतर मग काय होतं, ऑटोमॅटिक ब्रोकर आपला तीन वाजता किंवा सव्वा तीन वाजता आपल्या पोझिशन ऑटोमॅटिक कट करत असतो. आता दुसरा इंट्राडे ट्रेडिंग मध्ये नियम लक्षात ठेवायचा म्हणजे आपल्याला काय करायचंय तर स्टॉप लॉस आणि टार्गेटचा रेशिओ फिक्स ठेवायचा आहे. म्हणजे स्टॉप लॉस टार्गेटचा रेशिओ कमीत कमी वन एस वन फाईव्ह किंवा वन एस वन टू, म्हणजे आपला स्टॉप लॉस एक रुपया असेल तर आपलं टार्गेट कमीत कमी दीड रुपया किंवा दोन रुपये, म्हणजे दीडपट किंवा डबल असलं पाहिजे स्टॉप लॉस टार्गेटच्या रेशिओमध्ये. हे लक्षात घ्या, कारण बऱ्याच लोकांचं काय असतं, स्टॉप लॉस टार्गेटचा रेशिओ फिक्स नसतो आणि मग त्याच्यामध्ये मोठा प्रॉब्लेम होतो. कारण काय होतं, समजा आपल्याला एस वन फाईव्ह किंवा वन एस वन टू असला तरी आपल्याला मित्रांनो नेट टू नेट प्रॉफिटमध्ये फायदा होत असतो. आणि सगळ्यात महत्त्वाचा इंट्राडे ट्रेडिंगमध्ये लक्षात ठेवायचं म्हणजे काय, ज्यावेळेस आपण एंट्री घेतो त्याच वेळेस आपल्याला स्टॉप लॉस आणि टार्गेट दोन्ही गोष्टी मित्रांनो लावायच्या आहेत. कारण आपण दिवसभर आपापल्या कामामध्ये असतो, नंतर आपण मार्केट समोर नसतो आणि अचानक मुवमेंट होऊन जाते आणि मग आपली गडबड होऊन जाते. मग मित्रांनो कधी कधी टार्गेट होऊन पण जातं आणि मग मार्केट खाली येतं आणि मग आपल्याला तेवढं प्रॉफिट मिळत नाही, किंवा कधी कधी मार्केट स्टॉप लॉस हिट करून किंवा खूपच खाली जातं. त्याच्यामुळे ज्यावेळेस इंट्राडे ट्रेडिंगमध्ये आपण ट्रेड घेतोय त्याच वेळेस झाल्या झाल्या लगेच आपल्याला स्टॉप लॉस आणि टार्गेट या दोन्ही गोष्टी मित्रांनो ॲट अ टाइम लावायच्या आहेत. आणि हे जर आपण फॉलो केलं नाही तर मित्रांनो दोन तीन चार पाच ट्रेडमध्ये प्रॉफिट होईल, पण एक ट्रेड तुम्हाला असा येईल की मार्केट तुम्हाला तुमच्या सगळे झालेल्या ट्रेडचे पैसे मित्रांनो घेऊन जाईल आणि मग आपल्या हातामध्ये पश्चातापाशिवाय दुसरं काही उरणार नाही. तर दुसरा नियम म्हणजे काय, तर आपल्याला स्टॉप लॉस टार्गेट मेंटेन करायचं आहे आणि हे सगळं व्यवस्थित शिकून घ्या. जे लोक नवीन आहेत त्यांनी शेअर मार्केटमध्ये प्रोफेशनली मार्केट शिका. आता तिसरा नियम आपल्याला शिकायचा आहे तर trade with discipline, no emotion. म्हणजे काय, तर आपल्याला इंट्राडे करायचं असेल तर मित्रांनो डिसिप्लिन हे खूप महत्त्वाचं आहे. कारण काय, विदाऊट डिसिप्लिन जर आपण ट्रेड केला तर भावना शेअर मार्केटमध्ये जर आल्या तर मित्रांनो खूप ट्रेडर म्हणजे नव्वद टक्के इंट्राडे ट्रेडर हे लॉसमध्ये आहेत आणि दहा टक्के ट्रेडर हे प्रॉफिटमध्ये आहेत. कारण का, तर लोकांना त्यांच्या इमोशनवरती कंट्रोल करता येत नाही. म्हणून आपल्याला काय करायचे, डिसिप्लिन जर तुम्ही शिकले मार्केटमध्ये तर मित्रांनो तुम्ही शंभर टक्के प्रॉफिटमध्ये राहणार. पण जर डिसिप्लिन मार्केटमध्ये नसेल तर इंट्राडे ट्रेडर लॉसमध्ये जातो. त्याच्यामुळे तिसरा महत्त्वाचा नियम काय लक्षात ठेवायचा की trade with discipline, no emotion. भावनांना आपल्या मित्रांनो इंट्राडे ट्रेडिंगमध्ये आड येऊन द्यायचं नाही. आता चौथा महत्त्वाचा नियम की तीस ट्रेडसाठी तुमच्या क्वांटिटी फिक्स झाल्या पाहिजेत. तसं आपल्याला तीस ट्रेडसाठी एक स्ट्रॅटर्जी आपली फिक्स असली पाहिजे. सक्सेसफुल आपली एक स्ट्रॅटर्जी बनवून घ्यायची आहे, एक टेक्निक एक थीम आपली बनवून घ्यायची आहे, जेणेकरून त्याचं टेक्निकवर आपल्याला तीस ट्रेड तरी करता आले पाहिजे. आपल्याला त्या स्ट्रॅटर्जीवर काम करायचं आहे. तीस तरी ट्रेड आपल्याला त्या स्ट्रॅटर्जीवर करता आले पाहिजे. तर चौथा रूल काय आहे मित्रांनो की सेम स्ट्रॅटर्जी सेम ट्रेड वर आपल्याला तीस दिवस काम करायचं आहे. लोक काय करतात मित्रांनो, आज एकावर उद्या दुसऱ्या स्ट्रॅटर्जीवर काम केलं असं करतात. आपल्याला जर कुस्ती जिंकायची असेल तर आपल्याला शंभर डाव शिकायची काहीच गरज नाही. एकच डाव तुम्ही जर परफेक्ट केला ना तर मित्रांनो तुम्ही समोरच्याला शंभर टक्के हरवू शकता. आणि सेम इंट्राडे ट्रेडिंगमध्ये सुद्धा तसंच आहे. एक स्ट्रॅटर्जी आणि एक डिसिप्लिन सगळ्यात महत्त्वाचा आणि योग्य रूल आहे. आता आपण शेवटचा पाचवा रूल पाहूया. हा पण खूप महत्त्वाचा रूल आहे. पाचवा नियम म्हणजे same script at least for thirty trades. जसं की कमीत कमी तीस ट्रेडसाठी आपल्याला एका स्क्रिप्टवर काम करायचं आहे. लोक काय करतात, सारख्या सारख्या स्क्रिप्ट बदलतात. आपल्याला स्ट्रॅटर्जी सारख्या आपल्या स्ट्रॅटर्जी सारख्या बदलतात, सारख्या सारख्या आपल्या क्वांटिटी बदलतात, डिसिप्लिन ठेवत नाही. आणि याच गोष्टीमुळे मित्रांनो इंट्राडे ट्रेडर्स हा एकंदरीत लॉसमध्ये जातो. आता आपण जर हे पाच नियम पाहिले आणि हे नियम जर फॉलो केले तर इंट्राडे मधून आपण खूप पैसा कमवू शकतो. चांगले ट्रेडर्स, प्रोफेशनल ट्रेडर्स सुद्धा मार्केटमध्ये आहेत जे डिसिप्लिन ठेवून मार्केटमध्ये काम करतात. त्याच्यामुळे आपल्याला प्रोफेशनली शिकून व्यवस्थित स्टेप बाय स्टेप डिसिप्लिन ठेवून जर काम केलं तर इंट्राडे ट्रेडिंग सुद्धा आपल्यासाठी एक चांगला इन्कम सोर्स होऊ शकतो. तर आपण हे पाच नि रूल्स आज पाहिलेले आहेत. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर आमच्या चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. मित्रांनो, असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी प्लीज आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.